न हि ज्ञानेन सदृशं पवित्रमिह विद्यते. न हि ज्ञानेन सदृशं पवित्रमिह विद्यते. न हि ज्ञानेन सदृशं पवित्रमिह विद्यते.
नमस्कार, मी मीरा गजेंद्र कानडे, Parle Tilak असोसिएशनच्या Parle Tilak विद्यालय मराठी माध्यम माध्यमिक विभागाच्या शाळेत मी शिकवते. माझे विषय आहेत मराठी आणि समाजशास्त्र. आज गोष्टीटिळकांच्या या मालिकेत मी तुम्हाला टिळकांच्या आयुष्यातील प्रसंगावर आधारित एक गोष्ट सांगणार आहे. गोष्टीचं नाव आहे धीरोदात्त लोकमान्य टिळक. काळ होता 1902-1903च्या प्लेगच्या साथीचा. या काळात प्लेगची भयंकर साथ पुण्यात पसरली होती. प्लेगच्या काळात लोकमान्य टिळक फर्ग्युसन कॉलेजच्या जवळच राहत होते. जागा लहानशीच होती. सगळीकडे प्लेगचा प्रादुर्भाव होता. तसाच इथेही झाला होता. इतर लोकांवर जशी आपत्ती कोसळली तशीच टिळकांवरही कोसळली. या प्लेगच्या साथीत लोकमान्यांनी त्यांचे जीवलग गमावले. त्यात त्यांचे ज्येष्ठ पुत्र विश्वनाथ पंत प्लेगच्या साथीत गमावले. अवघ्या 28 वर्षांचे विश्वनाथ पंत तेव्हा शिकत होते. हाताशी आलेला मुलगा गमावणे म्हणजे वडिलांच्या मनावर किती मोठा आघात असतो हे आपण सर्व जाणतोच. पण हे दुःख ही आपत्ती इथेच थांबली नाही. एकाच आठवड्यात लोकमान्यांचा भाऊ आणि त्यांचा भाचा यांनाही त्यांनी गमावले. या संकटाचा परिणाम लोकमान्यांच्या मनावर काय झाला असेल याची आपण फक्त थोडीफार कल्पनाच करू शकतो. या दुःखाच्या प्रसंगी लोकमान्यांचे जावई त्यांना भेटायला म्हणून लोकमान्यांच्या घरी गेले. लोकमान्य शोक करीत असतील किंवा विमनस्कपणे बसले असतील असं त्यांना वाटलं. पण लोकमान्य टिळक शांतपणे काहीतरी लिहित बसले होते. मध्येच बाजूला ठेवलेल्या पुस्तकात काही पाहत होते. स्वतःच्या कामात ते इतके मग्न होते की त्यांचे जावई बाजूला उभे आहेत हे त्यांना कळलेही नाही. जावयांना कसं काय बोलावं हे सुचत नव्हतं. मोठी कठीण आणि करुण वेळ होती. लोकमान्यांना कसा धीर द्यावा हेच कळत नव्हतं. जावयांकडे लक्ष जाताच टिळकांनी त्यांना बसायला सांगितले. ते फार काही बोलत नाहीत हे पाहून लोकमान्यच त्यांना म्हणाले, अहो, गावाची होळी पेटल्यावर प्रत्येक घरातून गोवऱ्या जाव्याच लागतात. त्याचप्रमाणेच झालं. म्हणजेच काय मित्रांनो, की ज्या वेळेला समाजकार्य करायचं असतं तेव्हा स्वतःची सुखदुःख बाजूला टाकावी लागतात. निस्वार्थीपणे आपल्या घरादारावर तुळशीपत्र ठेवून पूर्णपणे स्वतःला झोकून द्यावं लागतं, हेच टिळकांना सुचवायचं होतं. पुत्रवियोगाचं दुःख लोकमान्य टिळकांना झालेलं होतं हे निश्चित होतं. त्यात भावाच्या आणि भाच्याच्या निधनाची भर पडली होती. पण त्या दुःखात देखील खचून न जाता लोकमान्य टिळकांनी आपल्या कर्माकडे मन केंद्रित केलं, लक्ष केंद्रित केलं. यातूनच त्यांच्या मानसिक कणखरतेचा परिचय होतो.
प्लेगच्या साथीचा बंदोबस्त करताना इंग्रजांनी जे अत्याचार आणि जुलूम केले त्याचा जाब टिळकांनी केसरी या त्यांच्या वृत्तपत्रातून सरकारला जाहीरपणे विचारला. सरकारचं डोकं ठिकाणावर आहे का? हा जळजळीत अग्रलेख टिळकांनी लिहिला. या अग्रलेखाचे स्मरण आजही अभिमानाने केले जाते. माणसाच्या आयुष्यातील मोडून टाकणारे पुत्रवियोगाचे दुःख पचूनही मनाचा समतोल ढळू न देणारे आणि स्वतःचे कर्म कर्तव्य बुद्धीने करणारे LokmanyaTilak यांना आपण शतशः प्रणाम करूया. आवडली ना गोष्ट? थोर लोकांच्या अशा छान छान गोष्टी ऐका, इतरांना सांगा आणि त्यातून बोध घ्या. धन्यवाद.
न हि ज्ञानेन सदृशं पवित्रमिह विद्यते.